छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. अक्षरांची गटविलेली गटकलेली गटविलेली काय माहिती, काय माहिती, I don't know, I don't know. ठीक आहे, खालील श्रेणी पूर्ण करा. एवढं समजून घ्या की श्रेणी पूर्ण करायला सांगितलेले आहे आणि सिरीजमध्ये काय दिलेलं आहे, M P S V. आता यांचे तुम्हाला मी प्रत्येक सिरीजमध्ये सांगत असतो आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये सांगत असतो की अल्फाबेटिकल जे आहेत त्यांचे ते नंबर पाठ करून घ्या. म्हणजे M किती नंबरला येतो तर तुम्ही म्हणाल 13, P किती नंबरला येतो 16, S किती नंबरला येतो 19, V किती नंबरला येतो 22. मग ह्याच्यामध्ये बघितलं तर प्रत्येकमध्ये 3 3 3 3 ॲड होत आहे, तर पुढचा पण नंबर 3 ॲड होईल, 25 असणार आहे. म्हणजे किती, तर Y आला पाहिजे. 25ला आहे Y, option क्रमांक B हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. मग जर तुमचे गणिताचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर तुम्ही बिंदास मला हे प्रश्न पाठवू शकता. आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.